ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त ठाणे जिल्हा ग्रामीणची बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी संपन्न होतोय. हा सोहळा शिवछत्रपती क्रीडा नगरी, बालेवाडी, पुणे येथे साजरा करण्याचं महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं. या कार्यक्रमाकरता संपूर्ण महाराष्ट्रातून व देशभरातून पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, राज्यातील मंत्रीगण उपस्थित राहणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेता हा कार्यक्रम लक्षवेधी, यशस्वी व भव्यदिव्य करणं हे राष्ट्रवादी काँग्रेसचं आगामी काळातील उद्दिष्ट असणार आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं प्रत्येक तालुक्याची आढावा बैठक घेण्यात येते. याचाच एक भाग म्हणून प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांनी ठाणे जिल्हा ग्रामीणची बैठक जिल्हा संपर्क कार्यालय, वरप कल्याण येथे घेतले. तेव्हा विविध विषयांवर चर्चा होऊन हा वर्धापन दिन कमालीचा यशस्वी करण्याच्या दृष्टीनं काही योजना आखण्यात आल्या. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव म्हणाले की कार्यक्रम आपल्याला मोठ्या दिमाखात यशस्वी करायचा आहे. आपली ठाणे जिल्ह्याची ताकद या कार्यक्रमात दिसली पाहिजे. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील समस्त पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन पुणे येथील कार्यक्रमाकरता आपलं भरीव योगदान द्यायचं आहे. सदर बैठकीला महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, प्रदेश सरचिटणीस किसन तारमाळे, प्रदेश चिटणीस डी. के. विशे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे, महिला जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष प्रतीक हिंदूराव, रवींद्र परटोले, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत एगडे, प्रवीण देशमुख, सूरज मुकादम, शांताराम पाटील, जिल्हा सरचिटणीस राम सुरोशे, प्रभाकर शेळके, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, भिवंडी तालुका अध्यक्ष विजय पाटील, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, कल्याण तालुका कार्याध्यक्ष रविकांत पाटील, भिवंडी तालुका कार्याध्यक्ष विनोद भोईर, शहापूर युवक अध्यक्ष दिनेश चंदे, कांता तारमले, कलावतीताई पडवळ, ज्योती वाघमारे, आम्रपाली लोखंडे, कविता विषय, विलास सोनावणे, अमोल भोईर, राहुल गोंधळे, दीपक सुरोशे यासह जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन 10 जूनला पुणे येथे संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी ठाणे ग्रामीण, ठाणे आणि बाजूच्या आजूबाजूच्या परिसरातील बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवक पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित होते. जवळजवळ 5 ते 7 लक्झरी बस या ठिकाणावरून जाणार आहेत 10 जूनला सकाळी. त्याबरोबर महिलांचे स्वतंत्र बस 1 ते 2 आम्ही करण्याची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येकाला ज्या कशा पद्धतीचे नियोजन आहे ते सांगितलं जाणार आहे. राज्याचे नेते आणि देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब यांनी ज्या सूचना दिल्यात त्या सूचनाच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण बैठकीचं आयोजन करून 10 जूनला जी मंडळी घेऊन जायचे त्यांच्या संदर्भातली माहिती या ठिकाणी घेतली. तालुक्याचे अध्यक्ष या ठिकाणी आले होते, महिलाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, महिला प्रतिनिधी, राज्याच्या महिला प्रतिनिधी, बाकीचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आले होते.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. प्रत्येकाला माझी विनंती एवढीच राहणार आहे की सुरक्षित पद्धतीने आपण जायचं आहे आणि कुठल्याही गोष्टीत अडचण येणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं ज्या लक्झरी बसचं व्यवस्थापन करण्यात येणार आहे, प्रत्येकाने त्या लक्झरी बसमध्ये जाणाऱ्या मेंबरचं नाव आणि फोन नंबर त्यांनी द्यावा. RTOला त्याची माहिती द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर कुठलीही अडचण येणार नाही प्रवासामध्ये याची दक्षता आपण सर्व मिळून घेणार आहोत. जाण्या येण्याची व्यवस्था आपण सर्व मिळून करणार आहोत. पाण्याची व्यवस्था पण सुद्धा करणार आहोत. जाताना किंवा येताना आपल्याला एकविराईचं दर्शन जर घेता आलं तोही आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि पुन्हा एकदा वर्धापन दिन होत असताना या वर्धापन दिनाला जे जे येणार आहेत त्यांना सर्वांना आग्रहाची, कळकळीची, नम्रतेची विनंती आहे की आपण लक्झरी बसमध्ये याच या, पण त्या व्यतिरिक्त स्वतःचं स्वतंत्र वाहन जर घेऊन येणार असाल तर सुरक्षितपणे तुम्ही या. वाहन काळजीपूर्वक आपण वापरा, काळजीपूर्वक चालवा, ॲक्सिडेंट होणार नाही याची काळजी आपण घ्यावी. ही सर्वांना कळकळीची, नम्रतेची, आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.